पैठण तालुक्यातील पाचोड येथील बसस्थानकासमोर शुक्रवारी सायंकाळी आचारसंहिता भरारी पथकाने चारचाकी वाहनांची तपासणी केली असता वाहनातील बॅगेमध्ये 4 लाख रुपये आढळून आले. या रकमेबाबत वाहन चालकाकडे चौकशी केली असता त्यास समाधानकारक उत्तर न देता आल्यामुळे भरारी पथकाने 4 लाख रुपये जप्त केले आहेत. याबाबत माहिती अशी की दिनांक 10 मे रोजी पाचोड बसस्थानकासमोर वाहनाची भरारी पथक क्रमांक FST 2A 18 Jalna Lok Sabha निवडणूक यांनी तपासणी केली असता वाहन चालक अजय शब्बीर शेख यांच्या गाडीतील बॅगमध्ये 4 लाख रुपये आढळून आले. रकमेबाबत विचारणा केली असता त्याबाबत कागदपत्रे नसल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर रकमेबाबत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नीलम बाफना, तहसीलदार सारंग चव्हाण, MCC पथक प्रमुख संतोष आगळे यांच्याशी चर्चा करून रक्कम जप्त करण्यात आली. ही कारवाई पथक प्रमुख सुहास पाटील, सहाय्यक Vinayak Landge, police head constable Ranjit Singh Durlaksh, police head constable Nagnath Kendre, सहाय्यक SST Sachin Dighule, Halgade प्रमुख SST यांच्या पथकाने केली असल्याची माहिती आचारसंहिता प्रमुख संतोष आगळे यांनी दिली आहे.